रांची आपण जिंकले, पण माझ्या मते रायपूर आपण गमावलं. मी क्रिकेट मॅचच्या बद्दल बोलतोय, India versus South Africa. Ranchi आणि रायपूर या दोन्हीमध्ये एक फरक होता, तो फरक म्हणजे होता टेम्बा बहुमा. असे बरेच लोक म्हणतात की टेम्बा बहुमामुळे तो काहीतरी एक वेगळीच लढाई वृत्ती त्याच्या संघासाठी घेऊन येतो, त्यामुळे ते कधीच हार मानत नाही, हे दिसून येत आहे. हो, असेल टेम्बा बहुमामध्ये काही ना काहीतरी ती शक्ती तो त्यांनी नव्याने जागृत केली आहे ती. याच्यापूर्वी पण तो होता, याच्यापूर्वी आपण त्यांना मात देत आलो आहे, पण तसं नाही आहे. मी तुम्ही एक गोष्ट प्रकाशाने जर तुम्ही बघितलं असाल तर तुम्ही पहिल्या वन डेमध्ये पण साऊथ आफ्रिकानी ज्या चिवटरित्या आम्हाला फाईट दिला होता, आपल्याला आम्हाला म्हणजे आपल्याला फाईट दिला होता, तो खरंच वाखाणण्याजोगी होता. त्यांनी तीही मॅच आपण एवढ्या चांगली सुरुवात करूनही अकरावरती माझ्यामध्ये तीन विकेट त्यांचे आपण काढले होते, तरी पण त्यांनी एवढी फाईट केली साडेतीनशे रनाचा पाठलाग करत असताना, आणि जवळजवळ त्यांनी अठरा रनाने ती मॅच हरली. त्यामध्ये पण आपल्या तोंडचं पाणी त्यांनी पळवलं होतं, पण ती माझ्या मते काही थोडेसे लक आपल्या साईडनी होतं म्हणून ती मॅच आपण जिंकलो. कन्व्हिन्सिंगली जीत ती नव्हतीच. तसंच दुसऱ्या मॅचमध्ये त्यांनी अतिशय चांगल्या तऱ्हेने फाईट केली त्यांच्या प्रत्येक प्लेयरनी. तर बघूया मॅचचा हालहवाल काय होता. आपण पहिल्यांदा बॅटिंग केली पन्नास ओव्हरमध्ये आपण जवळजवळ तीनशे साठ रना रनाचं एवढं टार्गेट आपण उभं केलं. आपले पाच गडी आऊट झाले होते, त्यामध्ये पण यशस्वी जयस्वाल याला काय झालं मला समजत नाही. एवढा चांगला बॅट्समन होता तो, धड टेस्ट मॅचमध्ये पण खेळत नाही आहे. वन डेमध्ये त्याला नव्याने संधी भेटली शुभमन गिल नसल्यामुळे, परत त्याच्या मला नाही वाटत परत त्याला वन डेमध्ये संधी भेटेल गिल असणार तोपर्यंत. आणि आता ऋतुराज गायकवाड तो परफॉर्म करतोय त्याच्या पाठीमागून येऊन. आणि खरं तर रोहित शर्मा नंतर दोन हजार सत्तावीस नंतर ऋतुराज गायकवाड हा कंटेंडर असेल त्या ओपनिंग पोझिशनसाठी शुभमन गिलवर गिलच्या बरोबर, असं मला वाटतंय. त्यानंतर अभिषेक शर्मा पण आहे, जो टी ट्वेंटीमध्ये चांगला परफॉर्म करतो, पण एक रायटी लेफ्टीचं कॉम्बिनेशन असावं ओपनिंगला, त्या दृष्टिकोनातून माझ्या मते त्या जागेवरती ऋतुराज गायकवाड हा हक्क सांगू शकतो नक्कीच. यशस्वी जयस्वालकडे चांगला एक संधी होती, पण ती संधी माझ्या मते तो कुठे ना कुठे त्याचा फोकस त्याचा शिफ्ट होत चाललाय, त्यामुळे ती संधी माझ्या मते तो गमावून बसेल. बघू, माझ्या त्याला शुभेच्छा यशस्वी जयस्वाल जयस्वालला. त्यांनी खरंच बदल करावे त्याच्या अप्रोचमध्ये, थोडंसं ॲग्रेसिव्ह क्रिकेट दाखवावं, नाहीतर तो लवकरात लवकर संघाच्या बाहेर फेकला जाईल. कारण तो टेस्ट मॅचमध्ये पण दबून खेळतोय, मला माहिती नाही गंभीरने त्याला काय सांगितलं आहे, त्याला कशा रीती त्याला गाईड केलं जात आहे.
आपले बॅटिंग कोच जे आहेत सुधांशू जी कोटियन, ते त्याला काय सांगतायत त्यानुसार त्याची बॅटिंग का सुधारत नाही आहे. एवढा चांगला प्लेअर होता तो, प्रॉमिसिंग क्रिकेटर, प्रॉमिसिंग यंगस्टर होता, त्यांनी लक्ष घालावं त्यामध्ये. रोहित शर्मा काल अपयशी ठरला, ठीक आहे, होत आहे, पण त्यांनी नंबर वन बॅटर आहे सध्या तरी तो वन डेचा. Virat Kohli back to back century असं त्यांनी अकरा वेळा विक्रम केला आहे. त्यांनी जवळजवळ अकरा वेळा बॅक टू बॅक वन डेजमध्ये त्यांनी सेंचुऱ्या मारल्या आहेत आणि असा पहिला प्लेअर आहे तो जगातला, त्यामुळे त्याचं अभिनंदन. ऋतुराज गायकवाड, आता जस्ट मी बोललो होतो, ओपनिंग पोझिशनसाठी प्रबळ दावेदार आहे विराट रोहित शर्माच्या नंतर, आणि त्यांनी दाखवून दिलं आहे की त्याला का संधी जास्त भेटली पाहिजे, का त्याला वन डे फॉर्मॅटमध्ये त्याला खेळवला पाहिजे, टेस्ट फॉर्मॅट फॉर्मॅटमध्ये त्याला का खेळवला पाहिजे. त्यांनी कालच्या त्र्याऐंशी बॉल एकशे पाच रनाच्या खेळीने त्यांनी दाखवून दिलेला आहे. नंतर के एल राहुल नक्कीच चांगला दीडशेच्या ॲव्हरेजनी खेळला. वॉशिंग्टन सुंदर नक्की काय करत होता, आठ बॉल एक रन माझ्या मते ह्याच, आणि नंतर रवींद्र जडेजा तोही सत्तावीस बॉलमध्ये चोवीस रन. त्यांना खरं तर जसा म्हणावा तसा सूर गवसला नव्हता, जशी हिटिंग केली पाहिजे होती, जसं फिनिशरशी सरसा जो रोल पाहिजे होता त्या प्र त्या प्रकारे ते करत नव्हते. माझ्या मते हा थोडासा विचार करण्यासारखा एक मुद्दा आहे वॉशिंग्टन सुंदर की अक्षर पटेल, तिथे कोणतरी एक फिनिशर लेवलचा माणूस पाहिजे जो चांगला फटकेबाजी करू शकतो, चोपू शकतो शेवटच्या काही ओव्हर्समध्ये, तर तसा एक एक आपल्याला कोणतरी पाहिजे तिथे. नंतर वळू आपली साऊथ आफ्रिकननी बॅटिंग. साऊथ आफ्रिकन खरंच चांगली बॅटिंग केली. सुरुवातीपासून त्यांनी प्रेशर आपल्यावरती ठेवला, आपल्या गोलंदाजांवरती. आपले गोलंदाज मला कळत नाही की प्रसिद्ध कृष्णा याच्यावरती आपण काय एवढे दिवस आपण तग धरून बसलो आहे, त्याच्यावरती काय एवढा काय एवढा विश्वास आपण करतो. मला नाही वाटत त्यांनी कुठली मॅच सिंगल हँडेडली त्यांनी जिंकवली असेल. एका दुसरी मॅच सोडली तर त्यांनी कुठली मॅच सिंगल हँडेडली त्याच्यावर डिपेंडेंट राहून आपण जिंकलो नसेल. तो ॲज अ सपोर्टिव्ह बॉलर आहे, तो डेथ ओव्हरचा बॉलर नक्कीच नाही आहे. तो सपोर्टिव्ह बॉलर असेल जिथे पण विकेट फ्रेंडली असेल बॉलिंगसाठी तिथेच तो बॉलिंग करू शकतो. त्याच्याकडे तेवढा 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 एक्सपिरियन्स पण नाही आहे त्याच्या पाठीमागे, तेवढा त्याच्याकडे व्हरायटी नाही आहे, व्हेरिएशन नाही आहे. स्लोवर वन किंवा बाउन्सर किंवा यॉर्कर हे कधी टाकावे हे हे त्याला उमजत नाही आहे. आणि त्या आणि असे अशी बॉलिंग घेऊन आपण खेळतो आहे. अर्शदीप सिंगनी खरंच चांगली बॉलिंग केली. जेव्हा अर्शदीप सिंग जेव्हा दहा ओव्हरमध्ये चोपन्न रन देऊ शकतो आणि दोन विकेट काढू शकतो, प्रसिद्ध कृष्णा नो डाऊट दोन विकेट त्यांनी काढल्या, पण त्यांनी तसाच त्यांनी त्याला चोपही दिला आहे साऊथ आफ्रिकेने. टेन पॉईंट टूच्या ॲव्हरेजने त्याला आठ ओव्हरमध्ये आठ ओव्हरमध्ये पंच्याऐंशी रन जवळजवळ त्याला मारले. तीन सिक्स षटकार, आठ चौकार त्याच्या बॉलिंगमध्ये चोपले साऊथ आफ्रिकेने जवळजवळ. पण ह्या गोष्टीचा विचार केला, ह्या ही हारण्याचं मुख्य कारण मला मला तर वाटलं प्रसिद्ध कृष्णाची बॉलिंग आणि त्यानंतर कुलदीप यादव आपला खरं तर ट्रम्प कार्ड आहे, त्यालाही साऊथ आफ्रिकेने चोपला आहे. जवळजवळ अठ्ठ्याहत्तर रन त्याला दहा ओव्हरमध्ये मारले आणि तो एकच विकेट घेऊ शकला. मान्य आहे की बॉल ग्रीप होत नसेल, बॉल थोडा ओला झाला असेल, पण तरीही कुलदीप यादवसारख्या वर्ल्ड क्लास बॉलरनी जर विकेट नाही काढत असेल तर त्यांनी मार तर ना खावा. आठच्या ॲव्हरेजनी जवळजवळ त्यांनी रन खाल्ले, ते तर ना व्हावे, ती अपेक्षा त्याकडून बा बाळगता आली पाहिजे. कुलदीप यादवनी ह्यावरती विचार केला पाहिजे नक्कीच. जडेजाने चांगली गोलंदाजी केली. सात ओव्हरमध्ये एक्केचाळीस रन जवळजवळ फाय पॉईंट एट फायच्या ॲव्हरेजनी त्यांनी रन दिले, ठीक होते ते. माझ्या मते कुलदीपने पण असंच काहीतरी कामगिरी केली पाहिजे. ॲव्हरेज सहाच्या आतमध्ये त्याला लागता येतो का ते बघितलं पाहिजे. तो खरं तर आपला ट्रम्प कार्ड बॉलर आहे, कुलदीप म्हणा किंवा व्यंकटेश अय्यर म्हणा, हे हे खरं तर आपले जवळजवळ आपल्याला मॅच जिंकून देऊ शकतात त्यांच्या गोलंदाजीवरती. ह्या गोष्टीचा त्याला पण विचार केला पाहिजे. हर्षित राणांनी त्यातल्या त्यात माझ्या मते सातच्या ॲव्हरेजनी ॲव्हरेजनी त्यांनी केली, पण शेवटला त्यालाही चोपला चांगला, त्यामुळे ते कंटेन करू शकले नाही डेप्थ ओव्हरला. डेप्थ ओव्हरसाठी स्पेशलिस्ट बॉलर आपल्याकडे आहेत, पण ते आराम करतायत. शमी झाला, त्यानंतर म्हणजे आराम नाही करत म्हणा, ते डोमेस्टिक क्रिकेट खेळतात. मला माहिती नाही बी सी सी आयचं काय राजकारण आहे याच्या पाठी, पण ते डोमेस्टिक क्रिकेट खेळत आहेत. शमी झाला, तुमचा मोहम्मद सिराज झाला, जसप्रीत बुमराह, याच्याबद्दल तर मला खरं तर समजत नाही की त्याला तुम्ही एक फॉर्मॅट त्याला देऊन टाका ना बाबा, एक फॉर्मॅट त्याला सांगा बाबा तू स्पेसिफिकली खेळ, म्हणजे त्याच्यामध्ये आमची आमच्या अपेक्षा अशा तर नसणार ना बाबा की हा बॉल आपल्याकडे आहे, जसप्रीत बुमराह आपल्याकडे आहे, या बाबा त्याला खेळू शकतो, ठीक आहे बाबा, त्याला सांगा कुठला तरी एक टेस्ट तर टेस्ट खेळ किंवा वन डे तर वन डे खेळ, टी ट्वेंटी तर टी ट्वेंटी खेळ, तुला जे जमतं तुझ्या बॉडीला जे जमतं. कारण हा नक्कीच वर्ल्ड क्लास बॉलर आहे, पण जर तो वर्ल्ड क्लास बॉलर आपल्यासाठी अवेलेबल नसेल, जेव्हा होम सिरीज आहेत पण दुःख तर होतं ना, वेदना तर होतं ना, पण आपण हरतोय ते.
या गोष्टीचा नक्कीच विचार व्हावा. बी सी सी आयला सांगतोय मी, नक्की विचार तुम्ही या गोष्टीच्यावरती करा. बुमराबद्दल काय तो निर्णय घ्या, त्याला एक फॉर्मॅट ठरवून द्या, म्हणजे तोही त्याचा माइंडसेट बनवेल, प्रेक्षकांनाही त्याचा माइंडसेट रेडी राहील की बाबा ठीक आहे, जसप्रीत बुमराह या फॉर्मॅटला आहे नाही आहे, आणि त्यानुसार आपण बघू ना. डोमेस्टिकमध्ये बरेच टॅलेंटेड आहेत रे, नाही तसं नाही, तुम्ही बघत नाही आहे. तुम्ही हे प्रसिद्ध कृष्णा, हर्षित राणा, ही जे काय तुम्ही तुमच्या रेंजमध्ये तुम्ही लोक ती घेतली आहेत ना, त्याच्या पुढे तुमची रेंज तुमची जातच नाही आहे. अरे बरेच बॉलर आहेत ना, बरेच बॉलर परफॉर्म करतायत, तुम्ही बघा तरी रणजीमध्ये बघा. आता सय्यद मुश्ताक अली ट्रॉ जी ट्रॉफी चालू त्यामध्ये बघा ना, चांगले चांगले गोलंदाज आहेत. तर नक्कीच विचार व्हावा. आणि तिसऱ्या वनडेसाठी संघाला शुभेच्छा देतो. बघू काय होतं ते. नक्कीच ही सिरीज तीन शून्यनी पाहिजे होती आपल्याला, पण ती न होता दोन एक झाली तरी नक्कीच आपल्याला आनंद होईल. मी टीम इंडियाला शुभेच्छा देतो आणि इथेच आपला आज व्हिडिओ एंड करतो. धन्यवाद.